वारजे पोलीस स्टेशनचा नुकताच पदभार घेतलेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक रेखा साळुंके यांना सलामी. दोन गाड्या फोडल्या तर एक दुचाकी जाळली. Pune शहरात दाखल झालेल्या पालख्यांच्या पार्श्वभूमीवर शहरात कडक बंदोबस्त तैनात असताना तिकडे वारजे माळवाडी भागातील दोन संवेदनशील भागांमध्ये दोन टेम्पोंच्या काचा फोडण्यासह एक दुचाकी पेटवल्याची घटना समोर आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रेखा साळुंके यांनी वारजे पोलीस स्टेशनचा पदभार नुकताच घेतला असून अजून त्यांना परिसराची पूर्ण माहिती होण्यापूर्वीच अज्ञातांनी वारजे पोलीस स्टेशन हद्दीत या घटना घडवल्या आहेत. वारजे माळवाडीमधील bdp आरक्षित भाग असलेल्या गोकुळनगर पठार भागात सर्वे क्रमांक अठ्ठावन्न मध्ये रस्त्याच्या कडेला लावलेल्या दोन टेम्पोंच्या काचा अज्ञातांनी रात्री तीनच्या सुमारास दगड मारून फोडल्या. वारजे माळवाडीमधील संवेदनशील असलेल्या गोकुळनगर आणि सहयोगनगर पठार भागात पक्के रस्ते नसल्याने गाड्या चढत नसल्याचे कारण देऊन पोलीस गस्त घालत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. यावेळी नागरिकांनी सांगितले, पठारावर राहणाऱ्या नागरिकांच्या शेकडो दुचाकी, चारचाकी गाड्या दररोज ये जा करतात, मात्र पोलिसांच्याच गाड्या का चढत नाहीत, त्यांना चांगल्या दर्जाच्या गाड्या का दिल्या जात नाहीत असा सवाल नागरिकांनी केलाय. त्याचबरोबर वारजे भागातील दुसरा संवेदनशील भाग असलेल्या रामनगर निळेवादळ चौकाजवळ बालाजी मंदिराशेजारी असलेल्या एका बोळात एका दुचाकीवर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये पूर्ण दुचाकीचे नुकसान झाले असून घरात धुराचा वास आल्यानंतर आपली दुचाकी जळत असल्याचे दुचाकी मालकाच्या लक्षात आले. या दोन्ही घटनांबाबत वारजे पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे.
काय रात्री ते दो दोन वाजता जाळले, पावणे एक दोनला. काय आम्हाला खिडकीतून ते धुवा आला आतमध्ये, तेवढंच माहिती पडलं म्हणजे आम्ही बाहेर आलो. दुसरं काय माहिती नाही आता आम्हाला कसं कोण जाळले काय. तेवढं आता सगळ्यांना उठलं, मग आग ते बुजवलं एवढंच. वारजे मालवडी रामनगर बालाजी मित्र मंडळ. Passion Pro Passion Pro M H बारा K K five two double seven complete केली, रात्रीच केली, आता पण जाऊन आले.